हाय, हॅलो, नमस्ते. मी सावित्रा, savitrakhadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवार आणि गुरुपौर्णिमा आणि सर्वांना ना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे ना माझं उंबरठ्याचं हळदीचं लेपन चाललेलं आहे आणि आत्ता ना सकाळचे सात वाजलेले आहेत. आणि मी ना शक्यतो गुरुवार आणि सोमवारी आणि पौर्णिमा अमावस्याला मी हळदीचं लेपन करते. आणि रोज पण आपण हळदीचं लेपन करू शकतो, पण आपण बायकांना वेळ तरी कुठं जास्त असतो. पण ज्या बायकांना वेळ मिळत असतो ना त्यांनी नक्कीच दररोज हळदीचं लेपन केलं तरी पण खूप चांगलं आहे. पण मी शक्यतो ना गुरुवारीच हळदीचं लेपन करते आणि आणि उंबरठ्याला असं हळदीचं लेपन केलं ना खरंच खूप छान वाटतं. आणि छोट्या मोठ्या सणांना पण आपण हळदीचं लेपन करू शकतो. आणि त्यामध्ये ना असं काही नाही की आपण केव्हाही करू शकतो. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यानं आपल्याला घरात नकारात्मकता येत नाही आणि घरात मुख्य दरवाजातून ना सकारात्मकता येत असते. आणि याच्यामध्ये दूध, हळद आणि गुलाबजल, गोमूत्र, चंदन असे मिळून आम्ही पाच मिळून असे हळदीचं लेपन बनवते आणि खूप छान असं माझं हळदीचं लेपन झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हळदीचं लेपन झाल्यामुळे ना एकदम अशी पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि घरामध्ये ना असं पूजा केल्यानं आपल्याला खरंच खूप छान वाटत असते. आणि खूप सर्व ताईंची मला रिक्वेस्ट होती की ताई तुम्ही देवपूजा करताना मला आम्हाला व्हिडिओ शेअर करा, म्हणून मी आज त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि गुरुवार पण आहे आणि गुरुपौर्णिमा पण आहे. पुन्हा एकदा सर्व माझ्या गोड ताईंना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला शक्यतो ना देवपूजा करताना व्हिडिओ शूट करायला म्हणजे थोडंसं जड जातं, मग म्हटलं आता चला त्या सर्व माझ्या गोड ताईंसाठी मी आज व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि इकडे मी देव्हाऱ्यावरतले ना सर्व देव पाण्यामध्ये वगैरे ठेवून घेतलं आणि मी अभिषेक पण घातला घातणार आहे त्याला. आणि नंतर ना मी हे आपले पा तांब्यांना कलश ते बोरच्या पाण्याने वरती डाग वगैरे पडतात, पण आम्ही दोन दिवसाला मी हे शक्यतो ना आईच देवपूजा करतात, पण मी कधीतरी गुरुवार म्हणा काहीतरी सण वार असले की मी पूजा करते. आणि उतरंड पण आणलेले आहेत आणि उतरंड पण मी घासणार आहे. आणि शक्यतो ना डेली ह्याच्यामधलं धान्य बाजूला करायचं नाही आहे, आपण फक्त पौर्णिमेला याच्यातलं धान्य बाजूला करून घेऊ शकतो. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी सर्व उतरंडातलं धान्य काढून ना उतरंड घासायला घेतलेलं आहे. शक्यतो ना याच्यामधलं धान्य ना आपण पौर्णिमा दिवशीच बदलायचं असतं आणि पौर्णिमा दिवशी बदलणं खरंच खूप अशी काही अडचणी वगैरे असेल ना ह्याच्यामुळे दूर होऊ शकतात किंवा शुक्रवारीसुद्धा तुम्ही बदलू शकता. आणि महिन्याच्या महिन्यालाही भरायची असते. आणि उतरंड ही सात राशीची किंवा नऊ राशीची, पाच राशीची अशी असते. आणि आमच्या इथे ना आईंना म्हणजे आमच्या नंदुबाईने दिलेलं आहे हे उतरंड, म्हणजे आपण एक आपण स्वतः घेऊ शकत नाही, पाहुणे रावळे देऊ शकतात असे उतरंडाचे म्हणजे असं म्हणतात. मग आम्हालाही नंदुबाईंनी दिलेलं आहे उतरंड खरेदी करून. छानसे मी असं उतरंड वगैरे घासून ठेवलेलं आहे. थोडंसं फॅनच्या हव्याला ठेवलं जेणेकरून आतलं म्हणजे पाणी वगैरे सुकून जाईल. छानसं घासल्यामुळं ना खरंच खूप छान वाटतं. आणि मी इकडे ना मूर्त्यांना पण ना देवाच्या अभिषेक केला आणि थोडंसं मी घासूनही घेतलं. आणि चला आता ना बागेतली फुलं पण तोडून आणायचे होते. आणि तेवढ्यात मग शौर्य म्हणला मम्मा मी आणतो तोडून. आणि शौर्यनी फुलं आणलेले आहेत बरं का बागेतली. आणि खूप छान वाटते बरं का असं देवपूजा केला करायला. आणि डेली कसं मी जॉबला असल्यामुळे ना सकाळी नाश्ता, चहा आणि स्वयंपाक करून मी जॉबला जाते आणि आई देवपूजा करतात. आणि मी ना शक्यतो गुरुवारी किंवा काहीतरी सण वार उपास तपास असल्या संकष्टी वगैरे ना मी पूजा करते. आणि खरंच पूजा केल्यानं खरंच आपल्याला खूप छान वाटतं. जे जे आपण ना भरून ठेवतो ना उतरंडामध्ये त्याची ना आपल्याला कमतरता कधीच भासत नाही असं आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. आणि जसं की ना पहिल्या वरच्या कुंभामध्ये ना आपण हळद भरून ठेवायची असते आणि ती खरंच खूप आरोग्यदायी आणि गुणकारी आहे. आणि साकडं पण घालून ठेवत असतो. आणि त्याचबरोबर ना माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे खूप प्रिय आहे बरं का हळदीचं लेपन आपण उंबरट्यालाही करू शकतो आणि माता लक्ष्मींना आकर्षित होत असते म्हणून आपण हळद भरून ठेवायची. आणि दुसऱ्या कुंभामध्ये ना आपण कुंकू भरून ठेवायचं, आपलं सौभाग्याचं म्हणजे आपला नवरा, नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी ना आपण साकडं म्हणून देवाकडे मा ठेवायचं आहे आणि आपल्या नवऱ्याला सुख शांती आणि दीर्घायुष्य लाभू दे म्हणून प्रार्थना करायची असते. इथे ना माझ्याकडे पाच प्रकारची अशी उतरंड आहेत आणि त्याच्यामध्ये गहू, मूग, तांदूळ, धन, ज्वारी, मटकी अशी बाजरी, तुम्ही त्याच्यामध्ये कोणतेही धान्य किंवा कडधान्य भरून ठेवू शकता. आणि खरंच खूप छान वाटते बरं का असं उतरंड देवावरती पाहायला. आणि देवघरामध्ये तुम्ही जर नवीन उतरंड ठेवत असाल तर ना त्याच्यासाठी शुभ दिवस म्हणजे पौर्णिमा मानला जातो. आणि माझी देवपूजा वगैरे झाली, धूप दीप आरती झाला आणि शौर्यचं टिफिनची वेटिंगवर आहे शौर्य. या बेसनपोळीमध्ये ना फक्त बेसन पीठ आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी किंचित हळद आणि जास्तीचा ओवा टाकून ना मी इकडे बेसनपोळी बनवली आहे. आणि खरंच खूप टेस्ट होते बरं का, लहान मुलं आवडीने खातात. आणि तुम्हाला पण ना तुमच्या मुलांना काय टिफिन द्यायचा हा प्रश्न पडत असेल तर तुम्ही पण ना अशी एक बेसनपोळी बनवून नक्की त्या मुलं आवडीने खातील. आणि शौर्यला मी रेडी वगैरे केले आणि शौर्यचं टिफिन, वॉटर बॉटल वगैरे सगळं भरून ना मी शौर्यला स्कूलमध्ये सोडून पण आले. आणि जवळच आहे बरं का शौर्यची स्कूल, एक दहा मिनटं लागतात जायला स्कूलला. आणि चला म्हटलं आता शौर्यला पण मी सोडून आले. छानसं आता मी फ्रेश वगैरे, म्हणजे सकाळपासून ना खूप खूप धावपळ असते. आणि आता ना तुम्हाला मी नेक्स्ट इव्हनिंगला भेटते. आणि आत्ता ना सायंकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत आणि मी तुम्हाला मी सायंकाळीच भेटलेले आहे डायरेक्टली. आज ना खूप छान असा योग आहे, म्हणजे गुरुवार पण आहे आणि गुरुपौर्णिमा. आणि मी ना आम्ही ना आज दुपारी जाऊन ना इथंच मंदिर आहे जवळच, हवाई मल्लिंगनाथ मठ म्हणून, तिथे महाराज आलते आणि तिथं जाऊन आम्ही दर्शन वगैरे करून आलो. पण मी थोडं काही शूट केलं नाही, फक्त शॉर्टमध्ये शूट केलेलं आहे. म्हणजे मोठ्या व्हिडिओमध्ये मी काही जास्तीचा मी व्हिडिओ शूट वगैरे केला नाही. तिथं नमस्कार वगैरे केलो आणि तिथे ना पावसाने हजेरी लावली. मग मी म्हणून तुमच्याशी ना मी डिरेक्टली सहा वाजता भेटले. आणि चला आता ना आज काहीतरी बनवावं म्हटलं special गुरुपौर्णिमानिमित्त, म्हणून मी इकडे ना कुकरला भात लावून घेतला आणि दूधही तापायला ठेवलेलं आहे. आणि शौर्य टी व्ही पाहत बसलेला आहे आणि आई बाबा पण गावी गेलेले आहेत. मी, आजी, आहो आणि शौर्य आम्ही चौघंच आहे.
आणि आजीचा पण उपास असतो, आजी आई आजीचा पण उपास असतो बरं का. त्यांनी गुरुवार निरंकार करतात, फक्त चहा आणि पाणी. पस्तीस वर्ष झाले बरं का त्यांचं नवस आहे गाणगापूरला. अजूनही आजीनं म्हणजे नवस फेडावं म्हणतो पण जायचंच होईना, हा योग अजून आला नाही आहे. बघू कधी वेळ योग येईल तेव्हा आम्ही जाऊन तेवढं आजीचं नवस एवढं पूर्ण करून येऊ. आणि चला आता स्वयंपाक पण मी बनवायला घेतलेला आहे. आई बाबा येईपर्यंत म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी करावी, सर्व स्वयंपाक वगैरे बनवावा. आणि आता ना पावसाचे दिवस, पावसाळा चालू आहे आणि जास्तीचा आपण स्वयंपाक बनवून ठेवायचा नाही, कारण सगळ्या चपातीला बुरशा वगैरे येतात. जेवढं लागतं तेवढंच मी इकडे कणिक मळून आणि गरमागरम स्वयंपाक बनवत असते. आणि आज ना गुरुवार आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळे मी आज ना special अशी तांदळाची खीर बनवणार आहे. चला इकडे मी तांदूळ भिजू घातलेले होते दोन तास आणि ते मिक्सरला वाटून घेतले आणि दूधही अर्धा लिटर मी अगोदर तापून घेतलेलं होतं. आणि चला आता कढईही छानशी गरम झाली आणि ही तांदळाची खीर ना अगदी झटपट आणि लवकर होणारी ही recipe आहे बरं का. आणि इकडे ना मी ता तांदूळ भिजू घातले होते एक दोन तास झाले आणि ते मिक्सरला मी वाटून वगैरे घेतलं. मी ते तांदूळला मिक्सरला वाटून घेतलं, जास्तीचं असं पेस्ट करायची गरज नाही, ते थोडंसं रवा ठेवायचं, त्याच्यामुळे ना खूप छान असे बघा तुम्ही पाहू शकता एकदम असं दाणेदार आपला रवाळ रवाळ मी अशी पेस्ट केलेलं आहे. याच्यामुळे ना खूप छान आपली तांदळाची खीर आणि एकदम अशी स्वादिष्ट खीर बनते. आणि एक दोन तीन उकळी काढायच्या. आपल्याला ना तांदूळ भिजू घालताना खूप थोडंसं वाटतं, पण हे तांदूळ ना आपण शिजायला टाकलं ना ते जसं जसं शिजत येईल ना ते तसं तसं फुगत जातं आणि खूप अशी दाटसर खीर बनते. आणि याच्यासाठी ना खिरीला एक वाटी साखर घेतलेला आहे आणि काजू बदाम चारोळ्या माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी चारोळ्या घेतलेल्या नाही, फक्त काजू बदाम साखर वेलची पावडर आणि एक अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा मग अशी थोडंसं दिसत होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं तांदळाची पेस्ट आणि आता किती छान अशी दाटसर बनलेली आहे. आणि तुमच्या आवडीनिवडीनुसार ना तुम्ही साखर ॲड करू शकता. आणि मी ड्रायफ्रूट्स पण घेतलेले आहेत, म्हणजे काजू बदाम एवढे घेतले आणि चारोळ्या माझ्याकडे नव्हते म्हणून मी चारोळ्या ॲड केलेल्या नाही. आणि थोडीशी वेलची पावडर पण टाकलेली आहे. आणि आपण ना पंधरा वीस मिनटं ना छान असं शिजून घ्यायचं. आणि चला तर मग आपण खीर ना पंधरा मिनटं शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आहा, मस्त आपली खीर रेडी झालेली आहे. आपल्या खिरीला जर चमक पण आला तर समजायचं की आपली खीर रेडी झालेली आहे आणि खायलाही एकदम स्वादिष्ट आणि टेस्टी झालेली आहे. आणि मी खीर बनवेपर्यंत बाहेर पावसाने हजेरी लावलेली आहे. भरपूर भरपूर पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि पाऊस आत्ताच जस्ट कुठं पाऊस चालू झालेला आहे. आणि मी भजे बनवताना ना म्हणजे आपल्या बागेत ओवा आहे ना, ओव्याचं पान आणल्याशिवाय माझे भज्याला अपूर्णायचं म्हणून समजा. मी आता ना आपल्या बागेतलं असे भरपूर असे ओव्याचं म्हणजे छोटे छोटे रोप रोपं आहेत आणि ते पावसाळ्यात ना खूप छान फुलतात आणि हिरवंगार होतं आणि याचा स्मेल ना खूप छान येतो. आणि भज्याला ना आपला ओवा नाही टाकला तरी पण चालतोय. आणि आत्ता ना पावणे सहा वाजले आहेत सायंकाळच्या आणि खूप छान आता बघा बाहेर पावसाचं वातावरण आणि आहो पण बाहेरून भिजून आले होते. म्हटलं आता आहोंसाठी पण होतंय गरमागरम मिरची भजी बनवूया आणि त्यांची फेवरेट आहे आणि शौर्यची पण फेवरेट आहे बरं का. आणि आता मी पहिल्यांदा काय करते, दिवा वगैरे लावून घेतला, कारण आज गुरुपौर्णिमा. अगोदर मी थोडासा निम्मा स्वयंपाक वगैरे झाला माझा आणि भजे फक्त आता भजे बनवायचे बाकी आहेत. आणि मी पौर्णिमेला नाही अमावस्येला ना कणकेचा दिवा लावून घेते उंबरठ्याजवळ आणि ऐनवेळी ना गुरुवारी आप दिवा लावते, नाही डेली दिवा नाही लावत, म्हणजे तुळशीला दिवा लावते पण उंबरठ्याजवळ ना गुरुवारी पौर्णिमा अमावस्या यावेळेस ना मी कणकेचा दिवा लावते. सायंकाळचं माझी दिवाबत्ती वगैरे झाली, धूप दीप आरती वगैरे झालं आणि चला आता ना मी भजे बनवायला घेतलेलं आहे. बाहेर पाऊस आहे आणि असं गरमागरम भजे खायला कोणाला नाही आवडत, फार सर्वांना आवडतं बरं का. इकडं ना मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकलं, ओवा टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, कारण शौर्यला कोथिंबीर नाही आवडत म्हणून मी जास्तीची कोथिंबीर यूज नाही करत बरं का. आणि थोडासा किंचित आपला खायचा सोडा. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना मी मिरची भजी बनवायला घेतलेली आहे, किती छान टुम्म टुम्म फुगतायत. चला आता गरमागरम मिरची भजी तयार झालेली आहेत आणि आता ना मी आणि आहो आणि शौर्य आम्ही तिघंही गरमागरम भज्याचा आता आम्ही आस्वाद घेतो. याच्याबरोबर ना मिरची तळाव म्हणली होती खायला, पण हेच मिरच्या तिखट आहेत म्हणून मी मिरची काय तळलेली नाही. एक दोन कांदा चिरून घेते, यात तोंडी लावण्यासाठी खूप भारी लागतं बरं का. तुम्हाला माझा आजचा गुरुवारचं रुटीन कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओमध्ये काही त्रुटी असेल तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.